आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल परिवर्तनवादी भारत. मी राजकुमार सुर्वे या चळवळीच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अमित शहांच्या बेताल वक्तव्याविरोधात उल्हासनगर काँग्रेस आक्रमक. प्रांत अधिकाऱ्यास निवेदन सा देऊन पंतप्रधानांकडे केली अमित शहाच्या राजीनाम्याची मागणी. उल्हासनगर लोकसभेत सुरू असलेल्या अधिवेशनादरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अत्यंत वादग्रस्त आणि अपमानास्पद वक्तव्य केले आहे. त्यांनी असे विधान केले की आंबेडकर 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 बोलना एक फैशन हो गया है और ये बोलने से अच्छा ईश्वर का नाम लेते तो सात जन्म का पुण्य मिलता. हे विधान अत्यंत अनुचित असून केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नव्हे तर भारतीय संविधानाचा आणि संपूर्ण आंबेडकरी जनतेचा अपमान करणारे हे विधान आहे. तसेच परभणी येथील बाबासाहेबांचा पुतळा पुतळ्याच्या विटंबना प्रकरणी पोलीस कारवाईमध्ये ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यू दोषी अधिकाऱ्यावर कडक कारवाईसाठी उल्हासनगरमध्ये सर्वपक्षीय संघटनातर्फे संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला उल्हासनगर काँग्रेस पक्षाने जाहीर पाठिंबा दिला. सदर रॅलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चोपडा कोर्ट ते प्रांत कार्यालय पवई येथे संपन्न झाला. सदर रॅलीत हजारोच्या संख्येने जे संविधानप्रेमी जनता या उल्हासनगर काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर रॅलीनंतर उल्हासनगर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने प्रांत अधिकाऱ्याची भेट घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने निवेदन दिले. यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अपमानास्पद विधानाबद्दल जाहीरपणे देशातील जनतेची माफी मागावी, तसेच तात्काळ त्यांचा गृहमंत्रीपदावरून राजीनामा घेण्याची मागणी या निवेदनात केली आहे. सदर आंदोलनात माजी नगरसेविका अंजली साळवे, ब्लॉक अध्यक्ष किशोर धडके, महिला अध्यक्षा मनीषा महाकाळे, अशेराम टाक, प्रोफेसर गेमानी, प्रोफेसर सिंधुताई रामटेके, विशाल सोनवणे, मालती गवई, विजय मोरे, अमोल राऊत व अन्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमीपत्र संपलं. नमस्कार.